आपले गावात किंवा कुठल्याही कोलीवाड्यामध्ये वर्षभर जेवढ्या फटाकड्या वाजवत नाही तेवढे तीन दिवसामध्ये दिवाळे कोळीवाडा फटाकड्या वाजवतो. ज्या क्षणाची मित्रांनो आपण आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे. भैरीदेव वस्ताद की जय.
त्या समुंदर पाण्यान देव राहतय दर्यान, त्या समुंदर पाण्यान हे दिवाळीचे.
बारक्या या होत्या या युवान बोलत नाही लोखंडी त्या लावाचा ते काय त्यांनी घुसाचं ना घरा पेटाची.
इवान हा हा. हाय नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे मी दिवाळे कोळीवाड्यामध्ये आणि सर्वात पहिले तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सर्व तर दिवाळी थाटामाटात साजरी करत असतो, पण दिवाळी कोली सॉरी दिवाळे कोळीवाड्याची दिवाळी काय अलग असते, कारण का दिवाळीच्या पहिल्या दिवशी भैरीदेवाचा आगमन सोहळा होत असतो. तीन दिवस सोहळा असतो. पहिल्या दिवशी आगमन सोहळा म्हणजे आजच्या दिवशी आगमन सोहळा होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी पालखी सोहळा आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन सोहळा. पूर्ण दिवाळी दिवाळे कोळीवाडा फुल थाटामाटात हा सण साजरा करत असतो. आणि आपले गावात किंवा कुठल्याही कोलीवाड्यामध्ये वर्षभर जेवढ्या फटाकड्या वाजवत नाही तेवढे तीन दिवसामध्ये दिवाळे कोळीवाडा फटाकड्या वाजवतो. तोंडातून चुकून दिवाळी निघू शकते, कारण का गावाचा या कोलीवाड्याचं नावसुद्धा दिवाळी आहे, त्याच रिलेटेड नाव आहे, त्याच्यामुळं कदाचित चुकून दिवाळी निघू शकते. तर भैरीदेवाचा आगमन सोहळा आज आहे, तर ते सर्व दिवाळे कोळीवाड्याचा थाटमाट मी तुम्हाला या दाखवणार आहे. फुल पाण्यावरची जत्रा बोलली जाते या सोहळ्याला, आगमन सोहळ्याला, भैरीदेवाच्या आगमन सोहळ्याला. तो सर्व सोहळा पाण्यावरची जत्रा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर टाइमपास न करता हा ब्लॉग सुरू करूया. भैरीदेव वस्ताद की जय. आपण सध्या दिवाळे कोळीवाड्याच्या जेटीवरती आहोत. इथनाच इथं सर्व बोटी वगैरे येतात आणि मग इथून आपण बसून जाणार आहोत भैरीदेवाच्या आगमन सोहळ्यासाठी. आता बघूया बोट भेटते का नाही, कारण का दोन वाजलेत आणि आम्ही दोघंच इकडे येऊ. दोन वाजले. शुभम आहे आपल्यासोबत.
नमस्कार मंडळी.
आपला रायगड आपला महाराष्ट्र ना, याच्या चॅनलचं नाव आहे, तर जाऊन नक्की सबस्क्राईब करा.
येस, thank you. आता थोड्याच वेळात आम्ही इथे बहिरीदेवाच्या पालखीसाठी जो सोहळा होणार आहे समुद्रामध्ये, आणि वर्षभराची जी अपेक्षा असते, वर्षभर जे आम्ही लोक वाट बघत असतो बहिरीदेवाची, दिवाळी कोळीवाड्यासोबत आम्ही सुद्धा, आम्ही सगळी मंडळी बहिरीदेवाचे सर्व जे भक्त जेवढे वा वाट बघत असतो वर्षभर, आणि तो आज दिवस आलेला आहे आणि बहिरीदेवाच्या आम्ही आगमन सोहळ्यासाठी या ठिकाणी तो उपस्थित आहोत. आता आम्ही थोड्याच वेळात या ठिकाणी मागून होडीमध्ये बसून आम्ही थेट खोल समुद्रात जाणार आहोत. तिथून मग बहिरीदेवाला वाजत गाजत इकडे दिवाळी गावामध्ये घेऊन येणार आहोत.
कारण का आम्ही तर बाहेर गावचे आहोत, पण आम्ही पण आम्ही सुद्धा एक्साइट का असतो, कारण का आपण पालखी सोहळा, आगमन सोहळा तर बघत असतो, पण भैरीदेवाचा आगमन सोहळा असतो म्हणजे भैरीदेव वर्षभर पाण्यामध्ये असतो, खो- समुद्रामध्ये असतो, खोल समुद्रामध्ये असतो. तीन दिवसासाठी दिवाळे कोळीवाड्यामध्ये येत असतो. तर तो सर्व जल्लोष आणि मेन म्हणजे ना जो आगमन सोहळा असतो, आगमन सोहळ्याला जी मजा असते ना ती काय वेगळीच असते, म्हणजे जगा वेगळी असते. कारण का पाण्यामधून म्हणजे देवाला काढताना वेळा तो सोहळा, सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद, वर्षानुवर्ष थांबलेले आ- असतात सर्वजण, ते सर्व सोहळा बघण्यासाठी आम्ही सुद्धा आतुर असतो. आम्ही व्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला सर्व काय दाखवतच असतो. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पालखी सोहळ्याला आणि विसर्जन सोहळ्याला येण्याचा नक्कीच प्रयत्न करू. चला आता बोटची वाट बघूया.
देव राहतय दर्यान त्या समुंदर पाण्यान, देव राहतय दर्यान त्या समुंदर पाण्यान. हे दिवाळीचे सणाला र बहिरी देव येतय दिवाळे गावान, दिवाळीचे सणाला र बहिरी देव येतय दिवाळे गावान.
दिवाळीचे सणाला र बहिरदेव येतय दिवाले गावान, दिवाळीचे सणाला र बहिरदेव येतय दिवाले गावान.
बहिरी देवार बहिरी देवार बहिरी देवार माझ्या बहिरी देवार, बहिरी देवार माझ्या बहिरी देवार.
दीड दिवसाचा पाहुणा
दिवसाचा पाहुणा
त्याला होरीनू हानिला,
होरीनू हानिला,
शेंदूर रंगान रंगविला,
रंगान रंगविला,
सारे गावानू मिरविला,
सारे गावानू मिरविला.
हे आरती करून शिव मोठे बायाने देवाला पालखीन बसविला. आरती करून शिव मोठे बायाने देवाला पालखीन बसविला. माझे माधुवीर बंधवाला मान कोंबऱ्याचा देईन, ओटी जलाचे आईची खन नारला न भरीन. दिवाळीचे सणाला र भैरदेव येतय दिवाळे गावान. दिवाळीचे सणाला र भैरदेव येतय दिवाळे गावान.
दिवाळीचे सणाला र भैरदेव येतय दिवाळे गावान. दिवाळीचे सणाला र.
ज्या क्षणाची मित्रांनो आपण आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आलेला आहे. बहिरीदेव वस्ताद की जय.
देव राहतय दर्यान त्या समुंदर पाण्यान, देव राहतय दर्यान त्या समुंदर पाण्यान. हे दिवाळीचे सणाला र बहिरीदेव येतय दिवाले गावान, दिवाळीचे सणाला र बहिरीदेव येतय दिवाले गावान.
दिवाळीचे सणाला र बहिरदेव येतय दिवाले गावान. दिवाळीचे सणाला र बहिरदेव येतय दिवाले गावान.
बहिरी देवार बहिरी देवार बहिरी देवार माझ्या बहिरी देवार, बहिरी देवार माझ्या बहिरी देवार. दीड दिवसाचा पाहुणा
दिवसाचा पाहुणा,
त्याला होरीनू हानिला,
त्याला होरीनू हानिला,
शेंदूर रंगान रंगविला,
शेंदूर रंगान रंगविला,
सारे गावानू मिरविला,
सारे गावानू मिरविला.
हे आरती करून शिव मोठ्या बायाने देवाला पालखीन बसविला, आरती करून शिव.
काय?
वाट बघताय आपल्या भैरीनाथाची, कधी येतोय आणि इथून आगमन सोहळा सुरू होईल. आगमन स्वागत करण्यासाठी सर्व पब्लिक मंडळी आपली जमलेली आहे बघा, आणि इथनं सुरुवात केली आहे. हे बघा. भैरीनाथाची पालखी आलेली आहे, आपली देवाची पालखी आलेली आहे.
पालखी निघाली लोक जमलाय बघावला, पायरी देवाची पालखी निघाली लोक जमलाय.
<laughs>
दिवाळीचे सणाला र बहिरी देव येतय दिवाले गावान.
दिवाळीचे सणाला र बहिरदेव येतय दिवाले गावान. दिवाळीचे सणाला र बहिरदेव येतय दिवाले गावान.
बहिरी देवार बहिरी देवार बहिरी देवार माझ्या बहिरी देवार बहिरी देवार.
बहिरीदेवाचा आगमन सोहळा तर तुम्ही बघितलात, फुल जल्लोषात साजरी करतात. आणि बाबा आहेत आपल्यासोबत. बाबा, नाव काय?
नागेश्वर टिप्पू.
काय सांगाल आपल्या आगमन सोहळ्याविषयी? तुम्ही म्हणजे पहिलेपासून हा फटाकड्यांचा जल्लोष पहिलेपासून हा आहे, तुम्ही कसे साजरी करायचा?
पहिलेपासून. हा, आम्ही काय जावाचून नारळ फोडाचून फटांगड्या वाजवायला रेवाचू.
सुरुवात म्हणजे वर्षभराच्या फटाकड्या एक तीन दिवसान.
सुरुवात तीन रोजान मजा करायची.
हा,
ती मान मारामारी होय का काय होय त्याची लक्ष नाही द्यायचं. आपली वाजवायची बाजूला रेवायचं, पोलीस येऊन असे येवायचं.
पहिले फटाकड्या फुल.
पहिले ना आता नाही आहे.
आणि पहिल्या कशा फटाकड्या म्हणजे आता आता कसं रॉकेट बॉम्ब बिम फोडतात, पहिले काय असायचा?
पहिला बारक्या या होत्या, या युवान बोलत नाही, लोखंडी त्या लावाचा ते काय त्यांनी घुसाचं ना घरा पेटाची.
इवान. हा हा <laughs>
हा, गो बेलानंतर गोठो पेटलं.
हो काय?
मग
पहिले एवढं असं म्हणजे घरदार नसतील ना पहिले, कमी.
नाही या ऐंशी घरा गवताची.
हा काय?
मग मग अक्का याचे बहिरीदेवाची पालखीनं आग लागायचीच नाही.
आणि तेव्हापासूनच आहे ना हे सगळा. <laughs> फुल मजा.
फुल तीच आता आता पक्की मजा आहे.
आणि तीच मजा असेल ना तेव्हा.
मला पहिला डोकरी माणसा पैसे जपून काम करायचा.
हा हा बरोबर बरोबर. आता जल्लोष करतात.
आता जल्लोष म्हणजे काय, तू पैसे असलं तर तुझे मा मित्रांना हान या करणं मजा करायची.
हा हा फुल मजा. हा म्हणजे सगळ्याच आता तसं बघायला गेलं तर आमची पालखी असली तर आम्ही दुसरे याच्या मित्रांना बोलावतो.
हा,
आता कसं मित्रता वाढली ना, पहिले एवढा कॉन्टॅक्ट नसायचा.
हा, आता लय मित्र आयलं जबरदस्त.
हा ना, असंच बोटिंग बिटिंग जावायचं, तुम्ही जायचं?
हा, आम्ही कंच आम्ही नसतं जायचो. ते पहिला पडद्याचा प बलम होता ना शिराचा, शिराचा त्या नानाचा आदरच राहिला नसता.
शिराचा शिरा शिराचा वगैरे.
हा ना,
आता आईलाय बैरी देव तरी हो.
हो काय, ओके.
मग
असं होत्या बाबाच्या कालांची त्यांनी आठवण सांगितली आपल्याला. धन्यवाद बाबा.
मग पहिला आवरे दारव्हा शिरवा नसं पिवायचं.
हा हा हा
आपली पिवायची असली तर पाच सहा जण असलं वरक्यात ते पिवायचं, दोन दोन गळा मारायची आणि ज्याचे तो घरा.
हा.
आता फुल मजा रातभर.
<laughs> जेवढी पाण्यावरती आपल्याला गर्दी बघायला भेटली तेवढीच गर्दी आपल्याला जेटीवरती सुद्धा बघायला भेटली. तर चला आजचा व्लॉग इथंच एंड करायची वेळ आलेली आहे. आगमन सोहळा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये भैरीनाथ वस्ताद की जय लिहायला विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.